श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मिथुन राशीच्या लोकांनी म्हणजेच जातकांनी तुमच्या राशीचं भवितव्य किती मोठ्या प्रमाणात बदलणार आहे हे तुम्हाला स्वतःलाच विश्वास बसणार नाही, कारण या वेळेत यावेळी आहे एक असा अत्यंत दुर्मिळ ज्योतिषीय घटना. शनीच्या राशीत तुम्हाला शुक्राचा भव्य प्रवेश आणि हा योग थेट परिणाम करतोय मिथुन राशीवर. पैसा, करिअर, प्रेम, घर, मान सन्मान, नशीब सगळ्यावर आज जो योग घडतोय तो वर्षानुवर्षात एकदाच दिसतो आणि त्या योगामुळे मिथुन राशीवर उघडणार आहे अफाट असे संपत्तीचे दरवाजे. होय मित्रांनो, हा योग साधा नाही. यामुळे काही लोक घर घेतील, नवी गाडी घेतील, अडकलेले पैसे मिळवतील, नोकरीत झपाट्याने वर जातील आणि काहींचं नशीब एकदाच उलटून टाकेल. म्हणूनच आजची माहिती जर चुकवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या शुभ संकेताकडे दुर्लक्ष कराल. म्हणून व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. ज्यांना शनिदेवावर विश्वास आहे, ज्यांना त्यांच्या कृपेने जीवन बदलावं असं वाटतं, ते आत्ता खाली कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव. हा कमेंट करणं म्हणजे फक्त कमेंट नाही, तर आपल्याला ही एक श्रद्धा आहे आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी असते, एक ऊर्जा असते जी तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओची पॉझिटिव्हिटी पूर्णपणे मिळवून देईल. आणि हो, हा व्हिडिओ अर्धवट अजिबात पाहू नका, कारण शेवटच्या भागात हे मिथुन राशीसाठी खास शुक्रशनी सामर्थ्य वाढवणारा उपाय जो तुम्ही करायलाच हवा. हा उपाय केल्यानंतर नशीब ज्या वेगाने पलटत असतं ते तुम्ही कधीच अनुभवलं नसेल, म्हणून तयार व्हा, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. चला तर मग सुरुवात करूया आजचा अतिशय शक्तिशाली मिथुन राशीचं भविष्य. एक ग्रहस्थिती. मिथुन राशीसाठी शुक्राचा शनीच्या राशीत प्रवेश हा एक क्लासिकल टर्निंग पॉइंट मानला जातो, कारण मिथुनचा राशीस्वामी बुध आहे आणि बुद्धिविचार, तर्कशक्ती आणि संवादाचा ग्रह आता बुधाच्या राशीवर. एकीकडे शनीची स्थिरता आणि दुसरीकडे शुक्राची चमक यांचा एकत्रित भाव पाहत आपण आहे. या ग्रहाची स्थिती ट्रिपल होत आहे, बूस्टर म्हणून काम करत आहे. शनी हा कर्मफळ देणारा कठोर असला तरी त्यांच्या दृष्टीत सत्य आणि न्याय असतो. जिथे मेहनत असते तिथे शनी दुप्पट फळ देतात. शुक्र हा सुख, ऐश्वर, पैसा आणि संबंधांचा ग्रहाचा दोन्हीची अशी जोड असते. मिथुन राशीसाठी पुढील काही महिने हे अगदी अतिशय उत्तम असा सुवर्णकाळ बनवत आहेत. या योगामुळे तुम्हाला आयुष्यात तीन गोष्टी स्पष्टपणे अनुभवायला मिळणार आहेत. एक आहे स्थिरता, जी आजारांवर कमी होईल, आणि दोन आर्थिक वाढ, जी तुम्हाला समाधान देईल, तिसरी आहे नव्या संधी ज्या स्वतः तुमच्याकडे येतील. शनीची दृष्टी कार्यक्षेत्र मजबूत करेल, तर शुक्र तुमच्या व्यक्तिमत्वाला चुंबकीय आकर्षण देईल. लोक तुमच्याकडे ऐकण्यासाठी, बोलण्यासाठी, मत जाणून घेण्यासाठी येतील. या काळात घेतलेले निर्णय अत्यंत फलदायी ठरतील. हे ग्रहयोग फक्त सैद्धांतिक किंवा आध्यात्मिक नाहीत, त्यांचा प्रत्यक्ष परिणाम तुमच्या दैनंदिन आयुष्यावर पण दिसेल. म्हणूनच हा काळ वाया न घालवण्यासारखा अजिबात नाही. दोन पैसे धनयोगाचे किंवा शुक्र हा धनाचा कारक ग्रह शनी त्याला स्थिरता देतो, त्यामुळे तयार होतो दीर्घकालीन धनयोग. मिथुन राशीसाठी हा योग विशेषतः ताकदीचा आहे, कारण तुमची बुद्धिमत्ता आणि शुक्राची आर्थिक ताकद यामध्ये एक अप्रतम अप्रतिम असा समतोल निर्माण होतो. कारण या काळात तुमच्या आर्थिक जीवनात पाच मुख्य असे बदल घडतात. तर या एक, उत्पन्न वाढ, नोकरी, व्यवसाय, फ्रीलान्सिंग, पार्ट टाईम अशा सर्व माध्यमातून तुम्हाला पैसा वाढू लागेल. दोन, अडकलेले पैसे मिळणे, ज्यांनी पैसे परत दिले नव्हते ते अचानक संपर्क करतील. तीन, नवीन स्रोत उघडणे, कल्पना, संधी, कनेक्शन्स तुम्हाला मिळू लागतील. चार, आकस्मिक लाभ, बोनस, कमिशन, तडजोडी, लकी संधी मिळतील. पाच, वैयक्तिक बचत वाढवणे, अनावश्यक खर्च बंद. हा काळ असा आहे की तुम्ही जर एखाद्या आर्थिक ध्येयावरती ठाम असाल, केंद्रित असाल, लक्ष केंद्रित करा, जसं की घर घेणे, गाडी घेणे, व्यवसाय वाढवणे, तर ग्रह तुमच्या मदतीला उभे राहतील. धनयोग वाढवायला शुक्राचा प्रभाव महत्त्वाचा आहे, पण शनी त्याला सात सातत्य देतो, म्हणजे पैसा येईल आणि टिकूनही राहील. हे सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. म्हणून मिथुन राशीने या काळात स्मार्ट प्लॅनिंग केली तर पुढील दोन वर्षाची आर्थिक पायाभरणी मजबूत होईल. तीन, करिअरच्या बाबतीत हा काळ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे, कारण शनी कर्म तर शुक्र परिणाम यांचं प्रतिनिधित्व करतो. दोघांचा एकत्रित योग म्हणजे कामाला मिळणारा ठोस मोठा फायदा. म्हणून मिथुन राशीच्या लोकांना या काळात मिळणार मुख्य फायदे: नोकरीत प्रमोशन, ऑफिसमधील वरिष्ठांची साथ, महत्त्वाच्या प्रोजेक्टची जबाबदारी, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा, परदेशातील संधी, क्षेत्र बदलण्याची योग्य वेळ. हा काळ तुमच्या मेहनतीला योग्य ओळख देणारा आहे. तुम्ही ज्या गोष्टी वर्षानुवर्षे करू इच्छित होता त्या गोष्टी आता सोप्या पद्धतीने घडतील. अनेकांना माझं नशीब जणू माझ्या बाजूला आलंय आणि माझं नशीब म्हणजे खूपच सुंदर आहे असा अनुभव येईल. विशेषतः कम्युनिकेशन, सेल्स, मार्केटिंग, मीडिया, अध्यापन, लेखन, डिजिटल क्षेत्र, I T क्षेत्र येथे मिथुन राशीचे लोक चमकणार आहेत. एक महत्त्वाची गोष्ट, या काळात तुम्ही घेतलेला धाडसी करिअर निर्णय बरोबर ठरेल.
म्हणूनच हा काळ फक्त करिअर वाढीचा नाही, तर करिअर स्थैर्य आणि करिअर विस्ताराचा आहे. चार नाती. मिथुन राशीचे लोक प्रेमात काही वेळा अस्थिर असतात, पण शुक्राचा प्रवेश तुमच्या हृदयाशी थेट संवाद साधणार आहे. या काळात नात्यांमध्ये पुढील बदल दिसतील. जुने गैरसमज दूर, पती पत्नींचे नाते मजबूत होईल, प्रेमात प्रामाणिकपणा, नवीन प्रेम संबंधांची सुरुवात, नातेवाईकांशी सौहार्द. शुक्रामुळे तुमची बोलण्याची पद्धत आकर्षक होते. लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला समजून घेतात. नात्यातील ताणतणाव दूर होतात. एखादी जुनी नाती पुन्हा जुळण्याची शक्यता प्रचंड आहे. तसेच ज्यांना लग्नासंदर्भात निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ग्रह शुभ आहेत, खूप अनुकूल आहेत. घरात एकत्रित आनंद, छोटी सहल, कुटुंबासोबत गुणवत्ता वेळ असा गोष्टी वाढतात. ह्या काळ तुमच्या भावनिक स्थैर्यासाठीही अत्यंत चांगला आहे. मन शांत होतं, प्रेमाची भावना वाढते आणि नात्यांवरील विश्वास मजबूत होतो. आरोग्य. पाच ग्रहयोग अनुकूल असला तरी शनी एक शिस्तप्रिय ग्रह असल्यामुळे आरोग्यात चेतावणीचे संकेत देऊ शकतो. मुख्य त्रास तुम्हाला डोकेदुखी, झोपेची कमतरता, ताण, स्क्रीन टाईम वाढवणे, त्यामुळे पचनसंस्था बिघडणे. मिथुन राशीचा स्वभावच थोडा जलद प्रतिक्रिया देण्याचा असल्याने मानसिक ताण येण्याची शक्यता असते. त्यामुळे डीप ब्रीदिंग, योग आणि पुरेशी झोप अत्यंत आवश्यक आहे. या काळात घेतलेली आरोग्यासंबंधी काळजी तुमच्या कामात आणि पैशातही चांगले परिणाम देईल, म्हणून आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. सहा नशीब फुलण्याचे बारा टप्पे. हा काळ साधा नाही. नशिबाच्या बारा जलद टप्प्यांमध्ये वाढ होणार आहे. एक पहिल्या आठवड्यात मानसिक स्थिरता, दुसरे दोन दुसऱ्या आठवड्यात नवीन संधी मिळतील, तिसऱ्या आठवड्यात अधिक प्रगती होईल आणि चौथ्या आठवड्यामध्ये तिसाव्या तिसाव्या दिवस म्हणजे जवळ अचानक धनलाभ, पाच ऑफिसमध्ये गौरव आणि सहा घरात शांतता, सात नात्यांना गोडवा मिळेल, आठ महत्त्वाचे निर्णय सहज होतील, नऊ प्रवासाचे योग येतील, दहा आरोग्य सुधारणा होईल, अकरा म्हणजे अडथळे दूर होतील, बारा म्हणजे वर्षभर स्थिर प्रगती मिळेल. हे बारा टप्पे तुमच्या जीवनातील एक ट्रान्सफॉर्मेशनसारखे आहेत. सात आणि तीन म्हणजे मोठे शुभयोग. एक गुरुदृष्टी योग, ज्ञान संधी आणि आर्थिक स्थैर्य देणारा. दोन शुक्र महालक्ष्मी योग, ऐश्वर वाढवणारा, पैसा दुप्पट करणारा, स्त्रियांसाठी विशेष शुभ. तीन शनी करिअर स्थिरता योग, काम, व्यवसाय, प्रतिष्ठा मजबूत करणारा. हे तीन योग एकत्र आले तर जीवनात मोठे बदल होतात आणि ते तीन योग तुमच्या राशीवर या काळात जोरदारपणे लागू पडत आहेत. आठ टाळावयाच्या गोष्टी. मिथुन राशीच्या लोकांना या काळात खालील चुका टाळायच्या आहेत. एकाच वेळी खूप गोष्टी सुरू करणे, रागाच्या भरात उधार निर्णय किंवा उधारी, नकारात्मक लोकांशी वाद, अनावश्यक खर्च. ही पाच चुका टाळल्या की नशिबाला वेग दुप्पट होतो. मन नऊ मिथुन राशीचे नशीब दुप्पट करणारे उपाय. शुक्रवारी सुगंधाचा वापर, शनीला काळे तीळ अर्पण, बुधवारी हिरवे वस्त्रदान. ओम शनिश्चराय नमः, ओम शं शनिश्चराय नमः हा जप तुम्ही जर शनिवारी मंगळवारी करा. हातात हिरवा रुमाल. हे उपाय ग्रहयोगांना अत्यंत अनुकूल करतात आणि नशिबाच्या मार्गातील अडथळे दूर करतात. मिथुन राशीच्या प्रिय मित्रांनो, हा काळ तुम्हाला आयुष्य नव्याने लिहिण्याची संधी देत आहे. आजवर तुम्ही जे मेहनत केली, जे कष्ट घेतले, जे संघर्ष सहन केले, त्याचं फळ देण्यासाठी शनी आणि शुक्र दोघेही तुमच्या पाठीशी उभे आहात आहेत. कधी कधी आयुष्यात एक छोटासा योग्य काळ पुरेसा असतो, पण संपूर्ण जीवन बदलण्यासाठी आणि तुमच्यासाठी तो काळ आलाय. पैसा, नवे मार्ग, योग्य माणसं, प्रेम, स्थिरता आणि यश हे सगळं तुमच्या दिशेने धावत आहे. फक्त एकच विनंती आहे, या काळावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि शनिदेवाच्या कृपेवर पूर्ण श्रद्धा ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमची राशी कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, असेच शक्तिशाली भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. जय शनिदेव. माझं नशीब खूप छान आहे असं म्हणा.